महाराष्ट्राचं राजकारण एक वेब सिरीजसारखं टप्प्याटप्प्याने पुढंच चाललेलं आहे आणि तो सस्पेन्स कायमचा आहे की पुढच्या सिरीजमध्ये नेमकं काय येणार आहे. आपण सहा सात महिन्याच्या पाठीमागं बघायला चालू केलो तर संतोष देशमुखचा खून झाला, त्याच्यामध्ये आपले सुरेश धस साहेब सुरेश धस साहेबांनी जबरदस्त उडी घेतली आणि जसं की सगळ्यामध्ये एक हिरो चमकल्यासारखं चमकले आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि त्यांनी मुंडे परिवाराचा पूर्ण चिंदाड्या उडवून टाकण्याचा प्रयत्न केला. पण ते चिंदाड्या न उडवता ते कुठं ना कुठं प्रोटेक्ट करत थोडं सेटल होत चालले होते. मग तिथंच समजायला चालू झालं की हा पक्का विलन आहे कुठला तरी, कारण त्यांची जी पिक्चरच्या सांगण्याची स्टोरी किंवा पिक्चरचे जे डायलॉग बिलॉग मारत होते मला तिथंच समजून आलं होतं हिथंच काय ना काय घोडं पेंड खात आहे. त्याच्यासोबतच लगेच संत संतोष देशमुखच्या नंतर सोमनाथ सूर्यवंशीचा कांड झाला. सोमनाथ सूर्यवंशीचा कांड झाकता झाकता त्याच्यामध्ये आपले सुरेश धस साहेब गेले, तिथं सांगितले की सरकारकडून चुका होत असतात, सरकारला माफ करा किंवा ह्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज करा, आपण नंतर बघू, किंवा हा विषयमध्ये काहीतरी तोडपाणी करण्याचा प्रयत्न किंवा त्यांच्या घरामध्ये पैसे बिशे देण्याचा सरकारने बरंच काय प्रयत्न केलेला होता. पण त्या माऊलीला मानलं पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीची आई सरकारच्या तोंडावरती त्यांची ऑफर फेकून मारून त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला न्याय पाहिजे. त्याच्या पुढं चला, हे सगळं चालू कुठून व्हायला चालू झालं माहिती आहे का? मारकडवाडीमध्ये मॉक पोलिंग घ्यायला चालू केले होते. हे राक्षसी बहुमत आलेलं सरकार म्हणजे घेऊन आलेलं, त्यांनी ठरवलेलं होते की तुम्हाला किती मत पाहिजे, तुम्हाला किती मत पाहिजे, तुम्हाला किती मतानं जिंकायचं आहे, तुम्हाला किती मतानं जिंकायचं आहे, असं सपशेल एका रूममध्ये बसून ठरवून आणि हे लोक एवढे बहुमताचं सरकार घेऊन आले. आणि त्याच्या विरोधामध्ये एक सतराशे अठराशे लोकसंख्या असलेलं गाव मारकडवाडींनी क्रांतिकारी शब्द उचलला आणि पाऊल उचलला. ते म्हणले की आम्ही टेस्ट घेतो एक की आमच्या गावामध्ये कुणाला किती वोट पडतात. तर ह्या सरकारच्या पायाखालची वाळू सरकली. मग ह्या वाळू सरकल्यानंतर ह्या सरकारने त्या गावातल्या लोकांपेक्षा जास्त तिथं पोलीस फौज फाटा पाठवला आणि त्या पूर्ण गावाला डिटेन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या गावाला पोलिसाची छावणी बनवून टाकली. तिथून ही पिक्चरची स्टोरी किंवा तुम्ही वेब सिरीजची स्टोरी म्हणा, जसं की गेम ऑफ थ्रोन्स बघितलं असेल किंवा आपला सस्ता मिर्जापूर वगैरे बघितलं असेल, त्या पद्धतीने हे चालू आहे. मग आता हे कुठं ना कुठं चालू ठेवलं पाहिजे. तुम्हाला ते ई व्ही एममध्ये झालेला घोळ, त्या गावामध्ये होणारे कमी गावातले मतदान जास्त कसं काय होतात, मग संतोष देशमुख आले, त्यांनाही न्याय अजूनही भेटलेला नाही, पुढे चालूनही भेटणार नाही. आता त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी आला, सोमनाथ सूर्यवंशीच्या नंतर आता पुढे तुम्ही या खोक्याबाई, खोक्याबाईची एंट्री झाली. सुरेश धस साहेब ज्या पद्धतीनं हिरो दिसत होते ते अचानकच विलनच्या मोडमध्ये जायला चालू झाले. आणि त्याच्यानंतर सुरेश धस साहेबांना ते काय हरणा विरणा मारून आणून खात होते वाटतं, त्यांचा भरपूर खोक्याबाईचा साम्राज्य मोठा होता आणि खोक्याबाईचा आका हे सुरेश धस साहेब होते. मग हे पिक्चर कुठं ना कुठं थोडं रंग पकडत होतं. तेवढ्यात आपल्याच बीडमधले, बीडमधला एक तो मिर्जापूरचा छोटा पार्ट म्हणता येईल एखाद्या वेळेस, बीडमधल्या काही पोरांनी मस्जिदीमध्ये जाऊन बॉम्बस्फोट केला. त्यांना वाटलं होतं की कुठं तर हा मुद्दा थंड पडेल, पण ते पोरं निघाले हिंदूंचे. आता हिंदू लोकांना आतंकवादी किंवा काही ठरवणं म्हटल्यानंतर चुकीचं होतं, कारण यांच्या ह्या सरकारच्या अजेंड्यामध्ये बसत नाही. कुठलाही गुन्हेगार असो त्याला जात नसते ना धर्म नसते. त्यांनी चूक केलेली आहे तर चूक केलेली आहे. बॉम्बस्फोटासारखा मोठा गुन्हा झालेला आहे, त्याच्यावरती एकदम सुपडा साफ झालेला आहे. मस्जिद तोडू किंवा मंदिर तोडू, तिथं ही मानसिकता तेवढीच चुकीची आहे. तुम्हाला वाटतं का की मुसलमानांचे लोक गेल्यानंतर ह्या देशामध्ये सुजलाम सुफलाम होईल? ह्या देशामध्ये गेल्या हजार बाराशे वर्षाच्या पाठीमागं मुसलमान लोक नव्हते किंवा मुसलमान समाज नव्हता. त्याच्या आधी सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार जर कोणावर होत असेल तर ह्या देशातील सत्त्याण्णव टक्के लोकांवरती अन्याय होत होते. मुसलमानांपेक्षा जास्त बेकार अन्याय ह्या लोकांनी म्हणजे तीन टक्के लोकांनी सत्त्याण्णव टक्के लोकांवरती केलेला आहे. मग ही ही जी मानसिकता आहे ना, ही फक्त मुसलमान भारतातून गेल्यानंतर किंवा मुसलमानांची एखादी मस्जिद, ते काय दगडी धोंड्याची मस्जिद आहे, पडली आणि परत बांधून काढतील, त्यांनी जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा धर्म धोक्यातून बाहेर येणार आहे किंवा त्यांचा धर्म संपणार आहे, असं काहीही होत नाही. मस्जिदीवरती अजून थोडं बोलतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये हे लोक जेवढं धार्मिक वातावरण पेटवायचा प्रयत्न केले होते, त्याच्यामध्ये नितेश राणे असतील, त्याच्यामध्ये उदयनराजे भोसलेसुद्धा असतील, त्यांच्याबद्दल एक आदर होता. खुर्चीला कायमचा आ आदर आहे, छत्रपती शासनाच्या खुर्चीला किंवा सिंहासनाला आदर आहे. पण उदयनराजे भोसलेबद्दल मला आता संशय येतोय की यांचे कुठं नांगे अडकलेले आहेत, हे लोक एवढे कसं काय मजबूर झाले, तुमचं रक्त काय आहे? ह्या महाराष्ट्राला, ह्या देशाला एक वेगळी ओळख निर्माण करून देणाऱ्या वंशजामधून तुम्ही आले आणि त्या बी जे पीच्या नांग्यामध्ये अडकलेले तुम्ही आणि त्यांच्या तुंतुनं मारत आहात, तर हे सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. ते तुम्ही ही धार्मिक भावना भडकवण्या त्या ह्याचं थडगं पाडण्यासाठी, औरंगजेबचं थडगं पाडण्यासाठी तुमचे हे स्टेटमेंट होते, हे वातावरण गरम गरम केलात. मी अभिनंदन करतो या सगळ्या नेत्यांचं, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं भावना भडकवला त्या लोकांनी, तिथं जाऊन बॉम्बस्फोटसुद्धा केला. आता त्या पोरांच्या घरच्यांची जिम्मेदारी उदयनराजे भोसले घेतील का?
त्या घरच्यांची जिम्मेदारी नितेश राणे घेतील का? त्या घरच्यांची जिम्मेदारी आपले संघाचे आर एस एसचे लोक घेतील का? त्या घरची जिम्मेदारी देवेंद्रभाऊ फडणवीस घेतील का? तुम्हीच हे सगळे लोक जे जे नाव घेतलेले, तुम्हीच मुस्लिमांच्या विरोधामध्ये धार्मिक द्वेष पसरवण्याचं खूप पोट तिडकीनं काम केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने यशस्वी पण झालात. आता त्या पोरावरती शासनाच्याद्वारे किंवा कायद्याच्या नुसार एवढ्या बेकार हाल होतील की ते आयुष्यामध्ये पुन्हा उबदारी येतील ह्याचा काय भरोसा नाही. आता तुम्ही मी त्याच्यासोबतच हे जे धार्मिक भावना भडकवल्यानंतर ते जय श्रीरामचे वगैरे नारे बिरे मान मारतात. आत्ता जे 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 धर्मरक्षक किंवा असं स्वतःला वाटतं की हे सो कॉल्ड हिंदू धर्मरक्षण तुम्ही करणार आहात, त्या पोरांच्या अत्याचारामध्ये जे काय आता पोलीस करणार आहे त्यांच्यासोबत त्या शिक्षेमध्ये तुम्ही भागीदार होणार आहात का? धर्म एखादी मंदिर किंवा मस्जिद पाडल्यानं जर संपत किंवा वाचत असेल तर थू आहे तुमच्या अशा धर्मावरती. बॅक टू the pavilion, आपण परत येऊयात ह्या वेब सिरीजवरती. हा मुद्दा सगळे कुठं ना कुठं मिट मिटवण्यासाठी त्यांनी परत तो एक ह्याचा एक कांड आला, त्याच्यातही भाजपाचंच गाबडं सापडलं होतं. ते स्वारगेटच्या बस स्टँडवरती जो बलात्काराचा हे झाला, कुठल्या तरी एका भाजपाच्या पदाधिकारी किंवा आमदारच्या पोस्टरवरती त्याचा फोटो होता, तोही कुठं ना कुठं माग मुद्दा न लागता काही काही नेते तर त्याच्यामध्ये आपले गृहराज्यमंत्री कोण क कदम साहेब आहेत, त्यांनी सांगितले की मुलींना आरडाओरडा केलेला नाही. तुमच्याबद्दल मी टाळ्या वाजवतो एकदा, तुम्ही खूप चांगला रोल प्ले केला होता त्या वेब सिरीजमधला. एक मुलगी जीवाच्यापेक्षा म्हणजे ती सोडून दिली की चला जाऊ द्या, जीव वाचून बाजूला निघालं पाहिजे, आणि तुम्ही म्हणता तिथं आरडाओरडा केलेला नाही. त्यांना जर चाकू लावून असलेलं असतं तर त्या जागी तुम्ही असता तर तुम्हीही त्याच स्थितीमध्ये असता आज मंत्री साहेब. तर ही वेब सिरीज जे चालू झालेली आहे ती संपायचं नाव घ्यायला तयार नाही. ज्या वेळेस हे लोक आले होते, सरकारमध्ये आले होते किंवा येण्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. आता दादा पा पाठीमाग कुठे घेऊन लागलेले आहेत की तुम्ही एकतीस तारखेच्या आतमध्ये सगळ्यांनी शेतीचा कर्ज भरून टाका. त्याच्याच मागं तुंतून देवेंद्र भाऊ मारत आहेत की अजितदादा योग्यच बोलत आहेत, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज आम्ही माफी नाही करू शकत, तुम्ही कर्जाचे तुमचे जे काही हप्ते वगैरे असतील ते भरून टाका. त्याच्यासोबतच शेतकऱ्याला हमी भाव देणार होता तुम्ही, सोयाबीनला हमी भाव देणार होता, कापसाला हमी भाव देणार होता, ते कुठं आहेत? परवाच कुठल्या तरी एका उद्योगपत्याने सांगितलं जे महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंटचे जे आकडे दिलेले आहेत किंवा इन्व्हेस्टमेंट येणार आहेत हे धादांत खोटं बोललेलं आहे देवेंद्र फड फडणवीसने. त्या इन्व्हेस्टमेंटवरती सुद्धा पाणी घातलेलं आहे. फक्त आणि फक्त शोबाजी, स्टेटमेंटबाजी ह्याच्यातच आपले गेले अकरा वर्ष चाललेले आहेत मित्रांनो.
सगळ्यांनी जरा डोळे उघडून बघा, गेल्या अकरा वर्षामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडलेला आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कुठं एक स्टेप घेतलेला आहात का? काल परवा एक रघुराम राजनसोबत जो काम करणारा अर्थशास्त्री होता तमिळनाडूमधला, त्यानं सांगितलेलं आहे की भारतामध्ये नव्वद टक्के असे लोक आहेत ज्या लोकांची एक महिन्याची सॅलरी जर होल्ड झाली तर त्याला दुसरा महिना काढणं अवघड जाणार आहे. एवढी बेकार अवस्था देशाची होऊन बसलेली आहे. आणि त्या देशामध्ये आपण आज हिंदू मुसलमान, कबरी उकरा, मस्जिदी पाडा, मंदिरे पाडा, अरे किती पाडून काय फरक पडणार आहे? चला दोन चार मंदिरं पडले, दोन चार मस्जिदी पडले, जर त्या देवामध्ये आणि त्या धर्मामध्ये एवढी ताकद असती तर ते पडूही दिलं नसतं आणि ते पाडूही दिलं नसतं. दगडाच्या देवाच्या भानगडीमध्ये ते एक आपले गाडगे महाराज होते, दगडाच्या देवाच्या नादामध्ये माणसातल्या देवाची विटंबना किंवा माणसातल्या देवाला मारणारी जमात आपण तयार करत आहोत, हे संत गाडगेबाबांनी सांगितलेलं होतं. आणि त्याच रस्त्यावरती आज आपला देश चाललेला आहे. कुठल्या दगडाच्या त्या देवळामध्ये त्या मस्जिदीमध्ये देव असते तर ते बॉम्ब पडू दिले नसते आणि त्या पोरांनाही टाकू दिलं नसते. आणि तेच कुठं ना कुठं मंदिरमध्ये जे तुम्ही उत्मात करत असाल त्या मंदिरामध्ये जर देव असता तर ह्या लोकांना अशा गोष्टी करूच दिल्या नसते. देव मंदिरात आणि दगडात नाही मित्रांनो. हे जे लोक तुमच्या भावनासोबत खेळत आहेत ना, देव तुमच्या समोरच्या उभारलेल्या माणसामध्ये आहे. मग तो माणूस कुठल्या जातीचा, धर्माचा, जात धर्म परवा आलेले आहेत. हजारो वर्षाच्या आधी तुम्ही सगळे नागडे उघडे, ना जात नव्हती, ना धर्म नव्हती, ना बाई नव्हता, ना गडी नव्हतं, ना कपडे नव्हते, ना खायची वांदे होती तुमची. हे सगळे नांगे पुंगे फिरणारे लोक, कुठं तुमचे जात आणि धर्म होता आणि कुठं तुमचा देव होता? हे सगळं माणसाने माणसाच्या सोयीसाठी बनवून ठेवलेले जात, धर्म आणि देवसुद्धा आहे. आता माणसाला सुधारण्याची आणि विचार करण्याची वेळ आलेली आहे की तुम्हाला नेमकं जिवंत देवाला जोपासायचं आहे का मेलेल्या किंवा त्या दगडातल्या देवासाठी जग नासवायचं किंवा जग इटवायचं किंवा जग संपवायच्या नादाला लागलेले आहे तुम्ही. प्रश्न मोठा आहे, उत्तर तुमच्याकडेच आहे. चला, धन्यवाद.